नमस्कार, Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर लावण्याच्या अनुषंगाने डॉक्टर श्रीकांत जाधव यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला असता माझ्यासोबत ऑफिसमध्ये येऊन बोला, ही बोलण्याची जागा नाही व तू कोण असे उत्तर दिले. निवेदनात नमूद आहे की सदर अधिकारी हे ऑफिसमध्ये काही कधी हजर राहत नाही, त्यामुळे ते चौकात चहा घेत असताना दिसल्यामुळे मी सहज मनाने त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असल्यास त्यांनी अपमानजनक उत्तर दिले. महोदय, असा उर्मट अधिकारी जर एका शिवसेना पदाधिकाऱ्यासोबत अशा पद्धतीने बोलतो तर जनसामान्य जनतेसोबत हा कसा वागत असेल याची प्राचिती येते. तरी हा अधिकारी दोन ग्रामीण रुग्णालयाचे चार्ज का जवळ ठेवत आहे? यामागे काही अर्थकारण आहे की काही अजून वेगळे कारण आहे, याबाबत प्रश्न निर्माण होत आहे. आपल्यास वरील विषयाच्या अनुषंगाने विनंती करतो की मंगरुळपीर येथे कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी देण्यात यावे व सध्या उर्मट वृत्तीचे डॉक्टर श्रीकांत जाधव यांच्याकडे असलेला मंगरुळपीर ग्रामीण रुग्णालयाचा अतिरिक्त चार्ज काढून टाकण्यात यावा. शिवसेना मुख्य नेते तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मी विचारलेल्या प्रश्नाची अशा पद्धतीने टिंगल टवाळी होत असेल तर यानंतर आम्ही ती सहन करणार नाही व शिवसेना स्टाईलने उत्तर दिल्या जाणार, नावेद शेख यांनी आमच्या चॅनलशी बोलताना सांगितले.